नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहतात सी न्यूज, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
कृष्णेची पाणी पातळी अठ्ठावीस फुटांवर, सांगलीत पुराचा धोका, नदीकाठच्या वस्त्यांमध्ये सतर्कतेचा इशारा. सांगलीत सापडला धारदार तलवारीचा साठा, एकाला अटक, सांगली शहर पोलिसांची कारवाई. निर्धार फाउंडेशनच्या स्वच्छता दूतांची पंढरपूर चंद्रभागेच्या तीरी स्वच्छता मोहीम. आषाढी एकादशी निमित्त निर्धार फाउंडेशनचा पुढाकार, सलग तिसऱ्या वर्षी स्वच्छता सेवा.